करता आपल्याला मनुष्य का म्हणतात आणि देवाला देव का म्हणतात? देवाला देव का म्हणतात? आपल्याकडे सुद्धा सहा गोष्टी आहेत म्हणून आपल्याला मनुष्य म्हणतात आणि देवाकडे सुद्धा सहा गोष्टी आहेत म्हणून देवाला देव म्हणतात. आता ज्ञानोबरायची ओवी तुमच्या समोर मांडतो, थोडं तुम्ही डोकं लढा, मग तुम्ही डोकं लढिलं की मला थोडं बरं वाटतं बरं का. ऐका, जगद्गुरु तुकोबाराय असतील, ज्ञानोबाराय असतील, निवृत्ती दादा असतील, सोपान काका असेल, मुक्ताबाई असेल, नामदेवराय असतील, नवे नवे नाथ बाबा असतील, सावता बाबा असतील, आदी करून सर्व संत मंडळी आपल्याला विनंती करतात, उपदेश करतात, नवे नवे तर भगवान परमात्म्याचं नामचिंतन घ्यायला सांगतात. मग यांच्याकडे कोणत्या सहा गोष्टी होत्या, या माझ्या भगवान परमात्म्याकडे कोणत्या सहा गोष्टी होत्या म्हणून त्याला देव पण आलेलं आहे, आणि आपल्याकडे कोणत्या सहा गोष्टी आहे म्हणून आपल्याला मनुष्य म्हणतात. तात्यो माझ्याकडे बघा ना, ते म्हणते तो लय चालू हो आता, आहे का नाही? ऐका, आपल्याला मनुष्य का म्हणतात याचं कारण वेगळं आणि देवाला देव का म्हणतात याचं कारण वेगळं. आपल्याकडे सहा गोष्टी कोणत्या आहेत ऐका, आणि देवाकडे कोणत्या सहा गोष्टी ऐका. यश श्री औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेते, म्हणून तू म्हणून तू भगवंतू, म्हणून त्याला देव मानलं जातं. आता तात्यो आपल्याकडे ज्या सहा गोष्टी आहेत त्या सांगू का राहून देऊ? आधी असं सहा कोणकोणत्या बघा आता ऐका. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार. ज्या दिवशी मायबाप आपला अहंकार जाईल अशोक महाराज, ज्या दिवशी आपला अहंकार जाईल त्या दिवशी आपण देव झाल्याशिवाय. वा वा, तुम्ही झोपा सगळे आता. अगदी असं महाराजांना काय प्रमाण दिलं बाबा गुरुजी, कसं दिलं? अहंकार झाला तू का म्हणे वाया गेला. पण दुसरं प्रमाण, तू अहंकार गेला आणि तुका म्हणे देव झाला. मग आपल्याला देव होण्याकरता हे भगवान परमात्म्यानं नरदेह दिला. अरे भगवान परमात्म्यानं नरदेह दिला, नर कुछ ऐसा करणी करे तो नरका नारायण बन जाय. हा नरदेह किती सुंदर आहे महाराज. नरदेह चांगला बी आहे आणि वांगला सुद्धा आहे. पण मग महाराज म्हणले चांगला आहे म्हणून लय नाटाचं नाही, आणि वांगलाय म्हणून याला याचा तिरस्कार करायचा नाही. अरे चांगलाय म्हणून नटायचं नाही आणि वांगलाय म्हणून तिरस्कार करायचा नाही. या दोन्हीचं सम्य साधून मोक्ष मिळवायचा हे घरी नर द्यायचं लागलं. विठ्ठला. महाराज त्या सहा गोष्टीमुळे त्याला देव पण आलं आणि आम्हाला आमचं मनुष्य पण कळालं. पण आमचा काम क्रोध विकार जाण्याकरता आम्ही देवाचं नाव घेऊ, पण कसं घ्यायचं? महाराज म्हणले जागृती स्वप्नी तिन्ही अवस्थेमध्ये, तिन्ही अवस्थेमध्ये भगवान परमात्म्याचं नामचिंतन घ्यायचं. नव्या नव्हे तर कसं घ्यायचं? महाराज म्हणले चार वाणी आहेत. कोण कोणत्या? तात्यो हा, कोण कोणत्या? जिलेबी, लाडू, बालुशाही आणि श्रीखंड. नाही नाही नाही, महाराज म्हणले परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी या चार वाण्यानं भगवान परमात्म्याचं गुणगान गायचं. एकदा का तुम्ही गुणगान गायलं, अहो तुकोबाराय तो विनंती करतात देवाला, हे देवा अरे मी फिरत फिरत परत कोणता तालुका मग परभणीचे का तालुका पाच या असं. आता माझ्या ध्यानात राहणार गुरुजी, माझ्या ध्यानात राहणार वाकणकर बाबा. काय झालं पहा, ऍक्सिडेंट झाल्यापासून अशोक महाराजला माहिती, ऍक्सिडेंट झाल्यापासून माझ्या ध्यानातच राहणार, मला ध्यानातच राहणार. काय सांगा, दिसायला तर लईच कमी लागलं, मला लईच कमी लागलं. तुम्हाला कीर्तन झाल्यावर मेळ लागन, मला चिलर तर दिसतच नाही, दिसत्या मोठा दिसायला, काय सांगा मला. हो, म्हणून महाराज म्हणले पाथरीपर्यंत आलो, पण जगद्गुरु तुकोबरायकडे विनंती करतात माझे जगद्गुरु तुकोबाराय देवाकडे विनंती करतात, हे देवा अरे मला संन्याशी बनवता आलं तरी चालेल, नवे नवे अरे तुझ्या वारकरी भिकारी बनवता आलं तरी चालेल, नवे नवे तर फकीर बनवता आलं तरी चालेल, पण तुझ्या नामचिंतनाविषयी माझ्या मुखामधून तीळ मात्र सुद्धा खंडन पडू देऊ नको. मला फकीर बनवता आलं तरी चालेल, मी फकीर राहण्याकरता तयार आहे. तू का म्हणे करी, तू का म्हणे करी फकीराचे परी रात्रंदिवस महाराज म्हणतात रात्रंदिवस हरी येईल मुखा, त्या भगवान परमात्म्याचं गुणगान माझ्या मुखामधून जाऊ नये, विसर पडू देऊ नको, मला फकीर बनवता आलं तरी चालेल. मग महाराज म्हणले कधी मधी घ्यायचे का महाराज भजन? नाही नाही, आवडे देवाशी ऐका तो प्रकार आणि नामाचा उच्चार रात्रंदिवस. आपला दिवस आणि रात्र करतो का आपण? नाही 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 नाही. महाराज अहो महाराज म्हणले जांभळी खोकला इतकाच वेळ, इतकाच वेळ कुठं? आणि आपल्याला ध्यान का होतं? जवा जांभळी तवा हा राम राम बुटाना कोण अरे जवा जांभळी येईल, पण तुकोबाराय म्हणतात तितकाच वेळ वाया गेला. मग ते जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात तुम्ही त्या भगवान परमात्म्याच्या नामचिंतनाचं खडग हातामध्ये घ्या, काय होईल? तर महाराज म्हणतात तुम्हाला स्वर्गाच्या वाटा मोकळ्या होत्या. नवे नवे तर तुम्ही काळावरती मात करताल. अरे काय अधिकार होता माझ्या जगद्गुरु तुकोबरायचा? सामान्य का काय अधिकार होता? माणूस म्हणून माणूस जन्माला आल्याच्या नंतर माणूस कशाला घाबरतो दादा? हा कशाला? कोण म्हणलं बायकोला इकडे बरं आहे का नाही बरं? हा? आहे का? कशाला घाबरतो? मरणाला. पण माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात अरे जगा काळ खाय आणि आम्ही माथा दिला पाळ.
माता.
नवे नवे तर काळ गुलाम सलाम करी आणि तुक्या घरी नांद तसे. नवे नवे तर गुरुजी आपण सर्वजण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही काळाला घाबरत नाही. नवे नवे तर हे सोडून द्या, माझ्या जगद्गुरु तुकोबरायचं नुसतं नाव जरी घेतलं तर यम धरा धरा का.
तुकाराम तुकाराम.